नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू हे चांगलेच आक्रमक झाले असून त्यांनी ही लढाई प्रत्यक्ष मैदानात उतरून लढण्याचा निर्धार केला आहे. याच मुद्द्याला घेऊन बच्चू कडू यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या महाएल्गार ट्रॅक्टर मोर्चाला हजारो शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा मिळाला असून आज हा मोर्चा नागपूरच्या दिशेने निघाला आहे. तर दुसरीकडे सरकारने बोलवलेल्या बैठकीत बच्चू कडू जाणार नसल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान सरकारने याआधीही बैठका घेतल्या, पण त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. मुख्यमंत्री यांना जर शेतकऱ्यांची काळजी असेल तर त्यांनी चर्चा करून प्रतिनिधी पाठवावे. मी आंदोलन सोडून जाऊ शकत नाही. मी जर गेलो तर इकडे गोंधळ उडेल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि त्यांचं खापर माझ्यावर फोडल्या जाईल. त्यामुळे सरकारने मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा मी नागपूर सोडणार नाही, असा गंभीर इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिला आहे. दरम्यान शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी आक्रमक झालेले आमदार बच्चू कडू यांचा महाएल्गार मोर्चा आज अमरावतीहून नागपूरमध्ये दाखल होणार आहे. मुख्यमंत्र्यांना जर शेतकऱ्यांची काळजी असेल तर त्यांनी चर्चा करून प्रतिनिधी पाठवावे, अशी थेट प्रतिक्रिया बच्चू कडूंनी दिली आहे. एवढंच नाही तर रोजचं मरण मेल्यापेक्षा एका दिवसाचा मरण मरायला आम्ही तयार आहे, अशी संतप्त भावना मोर्चातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर संपूर्ण कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव आणि नाफेडमार्फत सोयाबीन खरेदी सुरू करावी या प्रमुख मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झाले आहेत. सरकारकडून लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय मागे हटणार नाही, अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. पावसातही न डगमगता पंधरा दिवसांचा अन्नधान्याचा साठा सोबत घेऊन शेतकरी या आरपारच्या लढाईसाठी सज्ज झाले आहे. एकंदरीतच बच्चू कडू यांनी सरकारला गंभीर इशारा दिला आहे. त्यामुळे सरकार काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण शेतकरी बांधवांचे लक्ष लागून आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.